फुलपाखरू हसलं. सगळेजण रांगेत उभे राहा. आज आपण बागेत जाणार आहोत. लैला मॅडमनं वर्गात सांगितलं. सगळी मुलं गप्पा मारत एकमेकांचे हात धरून उभी राहिली. काव्या मात्र एकटीच उभी होती.
कोजागिरी आणि मसाला दूध. पाऊस आता थांबलाय, पण हिवाळ्याला अजून सुरुवात व्हायची आहे. याला पानगळीचा ऋतू किंवा शरद ऋतू म्हणतात. अक्षी: सर्दी झाली आहे मला. हवेतल्या या बदलामुळे खूप लोक आजारी पडतात. आजी म्हणते, दसऱ्याच्या आत सगळी मुलं ठणठणीत बरी होतील. मी नवरात्र आणि दसऱ्याच्या सुट्टीची वाट बघते.
चिवचिव टपटप. एका जागी बसणं आहे कठीण, शांत बसणं तर आणखीन कठीण. चुलबुल चुलबुल पावलांची खोड, त्यांना लागते बाहेरची ओढ. पावलांना कसं सांगणार जाऊ नका बाहेर. जेव्हा छान छान आवाज तिथे घाला फेर.
टिप्पू. भू भू. सकाळ सकाळची वेळ होती. ऊन पडलं होतं. टिप्पू अंगणात बसला होता. टिप्पू एकदम उठला. तो भुंकायला लागला. कोणीतरी समोरून समोरून येत आहे होतं. टिप्पू भुंकला तरी समोर येणारा थांबला नाही. टिप्पू खूप रागावला. तो गुरगुरायला लागला.
मिठाई.
गाढव झाडाखाली निवांत बसले होते. अचानक त्याच्या मनात गोड बर्फी खाण्याची इच्छा आली. गाढव जंगलातील आपल्या मित्रांकडे गेले. त्याने त्यांना काहीतरी गोड खायला मागितले. धन्यवाद.
आजीचा चष्मा. ही गीताची आजी आहे. आजीला वाचण्याची आवड आहे. आजी चष्मा लाव लावते आणि रोज पेपर वाचते. मरंड्याच्या हिरव्यागार आणि थंड जंगलात खूप लहान मोठे झरे होते. त्यातले का काही तळ्याला जाऊन मिळाले होते. तिथे लहान प्राणी पाणी प्यायला येत.
ताक. मीता आणि सईने मिळून ताक बनवायचे ठरवले. एका भांड्यात दही घेतले. त्यात पाणी टाकले. सईने मोठ्या चमच्याने ते ढवळले. त्यात त्यात त्यांनी साखर टाकली. बर्फ
पण टाकला. सर्व
एका रविवारी मनूच्या आई-बाबांनी त्याला छान लाल रेनकोट आणला. आई, आई, हा घालू मी आता? मनूने विचारलं. आत्ता नको सोन्या, आलाच आहे पावसाळा. पण आत्ता तरी आभाळात एकही ढग नाही काळा.
बुडबुड घागरी. उंदीर, मांजर आणि माकड तिघंही मित्र होते. एकदा तिघांनीही मिळून खीर करायची ठरवली. उंदर उंदीर म्हणाला, मी आणीन शेव शेवया आणि साखर. मांजर म्हणाली, मी आणीन दूध आणि तूप. माकड म्हणालं, मी आण मी आणीन पातेलं. तिघांनी सगळी तयारी केली.
टिपूचे सगळे सोबती गावाबाहेर हिंडायला गेले. टिपू व कालू गावात शिरले. एक एक घर बघून ते पुढे चालले. टिपूने कालूला घराची माहिती सांगितली. एका घराकडे तोंड करून तो कालूला बोलला.
खूप वर्षापूर्वी जेव्हा रुमनिया लहान होती तेव्हा आजी आजोबा आणि रुमनिया एक लग्नाला गेले. शेक शेकडो लोक समारंभाला आले होते. त्यातले बरेच जेवणाच्या इथे घोळका करत होते.